आपल्या अनैतिक संबंधाचा उलगडा चिमुकलीकडून होऊ नये म्हणून एका बापानंच आपल्या पोटच्या मुलीचा गळा दाबून खून केला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कुसूर इथं पित्याच्या अनैतिक संबंधाचा उलगडा चिमुकलीकडून होऊ नये म्हणून एका बापानंच आपल्या अवघ्या आठ वर्षाच्या मुलीचा गळा दाबून खून करून तिचा मृतदेह खड्ड्यात पुरून पुरावा नष्ट केल्याची अत्यंत हृदयद्रावक आणि संतापजनक घटना घडली. या खुनाचा तपास पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी कौशल्यपूर्ण करून घटनेच्या मुळाशी जाऊन निष्पाप आठ वर्षाच्या मुलीच्या बापानं आपले अनैतिक संबंध उघड होऊन समाजात बदनामी होईल यामुळं दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री मुलगी श्रावणी अमोकसिद्ध कोठे ही आपल्या आजोबांच्या घरी जेवण करून आपल्या जन्मदात्या पित्याजवळ झोपण्यासाठी गेली असता नराधम बापानं आपल्या पोटच्या मुलीला फिट आल्याचं भासवून तिचा मृत्यू झाला आहे असं भासवून तिचा गळा दाबून जीवे ठार मारून तिचा मृतदेह घरासमोर बांधकामासाठी खणलेल्या खड्ड्यात पुरून पुरावा नष्ट केला. याबाबत मंद्रुप पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. वडील ओकसिद्ध रेवणसिद्ध कोठे वय पस्तीस या नराधम पित्याला ताब्यात घेण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राज डांगे हे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सोलापूर ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राज डांगे यांनी केली.